जानूचा फोन. हा जानू बोल ना, काय करतेस? अगं 14 february, अगं प्लॅन सेट आहे आपला, 2 तिकीट बुक केलेत. काय म्हणजे काय, महाराजांचा मूवी येतोय chhaava, तो बघायला जायचा आपल्याला. येणार नाही? अरे आहेत 2 तिकीट आहेत माझ्याकडे, एक तुम्हाला हवा असेल तर लवकरात लवकर कमेंट करा. तू ठेव फोन, ठेव फोन तू. बॉलिवूडमध्ये ऐतिहासिक सिनेमा आला आणि त्यावर कॉन्ट्रोवर्सी झाली नाही असं कधी होणारच नाही. chhaava trailer रिलीज झाला आणि त्यामध्ये महाराजांना लेझीम करताना दाखवलंय, यावर कॉन्ट्रोवर्सी झाली. अनेक मोठे मोठे व्यक्ती, राजकारण्यांनी त्यावर आपापलं मत व्यक्त केलंय. सातारचे छत्रपती उदयनराजे यांनीही आपलं मत व्यक्त केलंय. ते म्हणतात, छत्रपती शिवराय व छत्रपती sambhaji maharaj यांना सर्वजण देवाच्या ठिकाणी मानतात. तुम्ही जे डायरेक्शन केलंय ते सुंदरच आहे, पण जर इतिहास तज्ज्ञांना आपण विचारात घेऊन केलं तर ती कॉन्ट्रोवर्सी आहे ती संपून जाईल. कॉन्ट्रोवर्सीनंतर चित्रपटाचे दिग्दर्शक लक्ष्मण उतेकर हे राज ठाकरे यांना जाऊन भेटले. त्यानंतर चित्रपटामधून तो सीन वगळणार आहेत असं त्यांनी सांगितलं. एका इंटरव्ह्यूमध्ये ते असे म्हणालेत की लेझीम हा एक आपला पारंपरिक खेळ आहे, महाराज का खेळले नसतील लेझीम असा एक प्रश्न उभा राहतो. 20 वर्षाचे होते तेव्हा त्यांनी बुऱ्हाणपूरवर हल्ला केला आणि तो जिंकला. त्यानंतर ते रायगडावर परत आले. 20 वर्षाचा राजा खेळलाही असेल लेझीम, त्यात गैर काय, पण लोकांच्या भावना दुखावणार असतील तर तो सीन आम्ही नक्कीच डिलीट करू असं ते म्हणाले. या चित्रपटाची कथा शिवाजी सावंत यांच्या chhaava कादंबरीवर आधारित आहे. लक्ष्मण उतेकर यांनी कादंबरीचे ऑफिशियल राईट्स घेऊन हा सिनेमा बनवलाय. पण मला एक प्रश्न पडतो की कादंबरीला chhaava हेच नाव का दिलं, chhatrapati sambhaji maharaj असं नाव का नाही दिलं? यावर कादंबरीचे लेखक शिवाजी सावंत यांचा एक किस्सा आहे. एका कार्यक्रमात आचार्य अत्रे आणि शिवाजी सावंत हे एकत्र होते. तेव्हा आचार्य अत्रे यांनी चहा घेत असताना त्यांना एक प्रश्न विचारला, शिवाजीराव, तुम्ही संभाजीराजांवर कादंबरी लिहितात, जसं मृत्युंजयमध्ये तुम्ही कर्ण मोठा केलात तसे या कादंबरीत तुम्ही संभाजीराजे शिवाजीराजांपेक्षा मोठे करणार का, असं त्यांनी सांगितलं. यावर शिवाजी सावंत हे सुरुवातीला गोंधळले. त्यानंतर त्यांनी हसत उत्तर दिलं. ते म्हणाले, आचार्य, माझ्या कादंबरीचे नाव chhaava आहे, म्हणजे त्याचे पिताजी, या कथानायकाचे पिताजी हे सिंह होते या नावातूनच सिद्ध होत नाही का? त्यावेळी आचार्य हसले आणि समोरच्या प्लेटमधला एक द्राक्ष त्यांनी शिवाजी सावंत यांना दिला. या चित्रपटाचे दिग्दर्शक लक्ष्मण उतेकर यांनी आधी मिमी, जरा हटके जरा बचके, लुकाछुपी, लालबागची राणी या चित्रपटांचं त्यांनी दिग्दर्शन केलं आहे. पण त्यांचा टपाल हा त्यांनी डिरेक्ट केलेला पहिलाच चित्रपट. लक्ष्मण उतेकर हे चांगले कॅमेरामॅन सुद्धा आहेत. त्यांनी Khanna and Iyer, English Vinglish, Dear Zindagi, Hindi Medium या चित्रपटांसाठी त्यांनी कॅमेरामॅन म्हणून काम केलंय. आणि आता chhaava हा चित्रपट मॅडॉक यासारख्या मोठ्या प्रोडक्शन हाऊससोबत एका मोठ्या स्केलवर बनलेला चित्रपट आहे. सिनेमाचं बजेट 100 करोड इतकं आहे आणि ट्रेलर पाहून हा पूर्ण चित्रपटावरच खर्च केलाय असं दिसून येतं. chhaava चित्रपटामध्ये vicky kaushal याने chhatrapati sambhaji maharaj यांची भूमिका साकारली आहे. त्यांनी या भूमिकेसाठी खूप मेहनत घेतली आहे. तलवारबाजी शिकण्यापासून ते घोडेस्वारीपर्यंत या भूमिकेसाठी त्यांनी वजन देखील वाढवले होते.
vicky kaushal हे बायोपिकसाठी ओळखले जातात, कारण त्यांचे सरदार उधम, सॅम बहादूर आणि आता येणारा chhaava तो प्रत्येक भूमिकेला पुरेपूर न्याय देतो. लव शव ते चिकन खुराणा या मूवीने त्याच्या करिअरची सुरुवात झाली. त्यानंतर मसान या मूवीमध्ये त्यांनी पहिल्यांदा मुख्य पात्र साकारलं आणि त्याचा प्रवास सुरू झाला. तर चित्रपटामधील नमो पार्वती पते हर हर महादेव हा डायलॉग चित्रपटामध्ये नव्हताच. तर झालं असं, vicky kaushal हे शूटच्या आधी सीनची रिहर्सल करायचे, पण त्या सीनची त्यांनी रिहर्सल केली नव्हती. ते सेटवर गेले, तिथे 500 लोक सेटवर होती. त्यांचं असं ठरलं की या सीनचा डायरेक्ट टेक घेऊया, कारण त्यामुळे त्यांची नैसर्गिक प्रतिक्रिया आपल्याला मिळेल. सीनमध्ये आधी जय भवानी हर हर महादेव एवढा डायलॉग होता, पण टेकच्या वेळेस vicky kaushal याने त्यामध्ये एक डायलॉग ॲड केला, तो म्हणजे नमो पार्वती पते हर हर महादेव. लक्ष्मण उतेकर यांना तो खूप आवडला आणि त्यांनी तो डायलॉग ठेवला. ब्रोज, विचार करा, फक्त एका डायलॉगने अंगावर शहारा आला तर संपूर्ण चित्रपट बघताना कसा एक्सपिरियन्स असेल. आपण सर्वांनी आपल्या राजाची कथा थिएटरमध्ये जाऊन नक्की बघूया. अशाच फिल्मी कंटेंटसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. फेसबुक आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल तर नक्कीच फॉलो करा.